पण आता पहिल्यापेक्षा किती कमी आहे?
आता पहिल्यापेक्षा म्हणायचं माझा ना रुपयातून चार आणि त्रास राहिलाय बरं का आजच्या आजच्या ट्रीटमेंटमध्ये.
चार आणे म्हणजे चार आणे राहिला.
हा, आजच्या हा, बरं वाटतं.
ठीक आहे, बाकी पूर्ण बरं झालंय. पण इथून पुढं वाकून काम करायचं ते ना.
नाही, हा.
पण नव्या ट्रीटमेंट नंतर तुम्ही किती दिवसांनी आल्या? एक हप्त्याने, आठ दिवसानंतर आल्या.
जवळजवळ आठ दिवसाच्या नंतर आले.
तरी पण मग जे पहिला जो त्रास होता तसा तर नव्हता ना?
नाही, तसं नव्हतं त्रास.
तसा नव्हता.
हा,
बरं, आता कुठं गोळ्या औषधही नाही दिले.
नाही दिले.
ठीक आहे, म्हणजे आता फक्त चार आणे राहिलं, ते पण थोडं थाडच आहे.
हा
ठीक आहे, मुंग्या वगैरे यायच्या, ठणक लागायचा?
हा, आता तर एवढ्यात तर नाही मुंग्या बिंग्या आल्या काय नाही. मग आता इथून पुढे चालतील काय सांगा दोन दिवसात चार दिवसात.
मुंग्या नाही आल्या,
पण आता तर मला जरा मोकळंच वाटते.
मोकळं.
त्या डॉक्टरने सांगितलं फक्त इथंच बरं का, मणक्यात पण इकडं साईडला असा नव्हता सांगितलं, इथं तीन जागेवर गॅप आहे तुम्हाला.
हां, ठीक आहे, मुंग्या वगैरे यायच्या, ठणक लागायचा?
आता तर एवढ्यात तर नाही मुंग्या बिंग्या आल्या काय नाही. मग आता इथून पुढे चालतील काय सांगा दोन दिवसात चार दिवसात.
मुंग्या नाही आल्या,
पण आता तर मला जरा मोकळंच वाटते.
मोकळं वाटतं.
हा
पण तुम्ही वाकून जर बोजे उचलले तर तुम्हाला त्रास होणार.
शेती आपण खंडन करतोय.
ठीक आहे ना?
हा, वजन नाही उचलणार, वाकून नाही उचलणार, पण खुरपणी बिरपणी सर बसून करायला लागणार.
ओके. हां, बसून खुरपणी करा, पण वाकून खुरपणी करू नका.
हा, बसून मला चार पाच वर्ष झालं मणक्यात त्रास सांगितला होता.
मणक्याचा त्रास सांगितला.
हा, इथं गॅप सांगितलेला तीन जागेवर.
हां. हं,
ते थोडे दिवस पट्टा बिट्टा लावायला दिला, ते थोडे दिवस जरा बरं वाटलं.
हं, हं.
आता परत चालू झालं. पाय, हा दोन्ही पण पाय दुखतात लई, गुडघे लई फार असं मुंग्या येतात.
परत त्रास. हं. अजून काम करता का ऊसाचं?
आता नाही,
अजून आता
नाही नाही नाही, आता नाही.
जवळजवळ दहा अकरा वर्ष ऊसाचं काम केले.
ऊसाचं काम केलं.
हा
वीस बावीस वर्ष झालं बंद करून त्याला.
हा हा
हां हां, बरं, उभं राहायला काही त्रास होतो?
हा, उभाच तर असं राहूशी नाही वाटत, लगेच वाटतं खाली बसावं.
किती वेळ उभा राहू शकता?
लय झालं तर पाच दहा मिनिटं.
बरं व्हायचं असेल तर शेतीचं काम कमी करावं लागेल.
अरे आजही ना खरं सांगू, तूर काढली होती आम्हाला, तूर गोळा करायची होती आम्हाला, पण म्हणलं चला पहिले डॉक्टरकडे जाऊन येऊ.
कारण हां,
पहिले पण डॉक्टरनी ते सांगितलं.
म्हणजे इकडं बरं व्हायचं आणि तिकडं तूर काढायला जायचं. हां मावशी, तुम्ही जेवढा वाकून काम कराल तेवढा त्रास परत वाढेल. एक वेळ असेल का तुम्हाला बसता येणार नाही, उठता येणार नाही, झोपसुद्धा येणार नाही. काय करायचं? थोडे थोडे कामं करायचे का पूर्णच कामं करायचे आणि अंथरुणावर बसायचं?
आतुर बसून कसं चालायचं लगे.
कसं चालायचं? मग ती वेळ आली तर काय करणार? आत्ताच जर ही तुम्हाला त्रास आहे, बसता येत नाही, बसलं का कळ लागते, मुंग्या येतात ना?
हा हा, मुंग्या येतात, पार गळून येतो पाय असं इथून शिर पाय येतो.
हां, मग काय एक्सरे एम आर I काढला का काय फक्त?
काहीच नाही केलं अजून तसं, काहीच नाही.
नाही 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 काय.
मग डॉक्टरनी कसं काय सांगितलं त्यावेळेस मणक्यात गॅप आहे?
आता तेव्हा काढलेलं एक सरांना, तेव्हा पाच सहा वर्ष झालं त्याला.
हा, मग पाच सहा वर्ष झाले.
हा, मग तेव्हा सांगितलं त्यांनी इथं तीन जागा घ्या पाहिजे म्हणून.
बरं. हां, आणि चालताना काय त्रास होतो मग?
चालताना थोडं चाललं ना तरी असं वाटतं कधी बसन इकडं असं पार काटल्यागत होतं.
हां, आणि किती वेळ चालू शकता असं?
अर्धा तास पण नाही चालू शकत मी.
अर्धा तास पण.
हा, नाही
आत्ता पण त्रास होतोय?
हा, त्रास होते म्हणूनच आले.
कसं उभं राहिल्यावर त्रास होतो का बसल्यावर बी त्रास होतोय?
बसल्यावर पण होतो असं वाटतं, असं मांडी घालून बसलं ना असं वाटतं पाय कधी लांब, जरा लांबवला का पाय लगेच आकडून बस.
हां, परत कधी आकडं.
हा
बरं, मांडी किती वेळ घालू शकता मावशी?
हा, दहा मिनटं लई झाली.
दहा मिनिटाला.
हा.
म्हणजे जेवण बी सुखासुखी नाही?
नाही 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 जेवताना झोपताना तर झोपल्यावर असं ह्या अंगावर झोपले, ह्या अंगावर वर झालं ना असं वाटतं ह्या अंगावर कधी झोपन, कारण ते खाली दाबल्या गेलं थोडंसं बरं वाटतं असं वाटतं.
आ बरं, झोपताना झोपताना काही त्रास? हां, अच्छा. हां, मग इकून झोपल्या का मग इकून त्रास होतो, परत इकून होतो.
हा, आता इकून पण त्रास म्हणजे आता ते याच्यावर जरा बाहेर पडत चालला ना, म्हणलं इकून पण त्रास वाढत चालला.
हम्म. काय कमरेला कसा त्रास होता?
कमरेला तसंच असं वाटायचं दुखतंय इथं असं चुनचुन.
आता किती कमी झालं मावशी?
हा, म्हणजे चार पंचवीस पंचवीस कमी झाले.
चार नाही, पंचवीस पैसे, पंचवीस कमी झालं.
हा.
बरं, कळ लागते आता कमरेला?
नाही लागत.
आता तुम्ही जिना चढून आला ना, आणि किती वेळ लागला तुम्हाला ट्रीटमेंट करायला?
हा. <laughs>
वीस एक मिनिटं किंवा अर्धा तास झाला.
हा.
गुडघा पण दुखायचा ना. आता तुम्ही जिना चढून आल्या, दुखतोय आता गुडघा?
हा, आले. थोडं नॉर्मल दुखते ते.
नॉर्मल दुखतोय.
हा.
चाराने बरं वाटतंय आता?
हा हा.
कुठल्याही गोळ्या औषधं खायच्या नाही आणि खाऊ पण नका, ठीक आहे? पण वाकून जर काम केलं जास्त, वजन उचललं तर तुम्हाला हा परत त्रास होईल.
हा.
चालेल?